कोल्हापूर महानगरपालिका नगररचना विभागातील ढिसाळ कारभाराचा पर्दाफाश हिंदू जनसंघर्ष समितीनं केला आहे. ऑफिस वेळेत अधिकारी गायब, कर्मचाऱ्यांच्या गळ्यात आय कार्डच नाही आणि हालचाल नोंदवही पूर्णपणे रिकामी असल्याची पोलखोल समितीनं केली आहे. या सर्व प्रकाराचा थेट व्हिडिओ पुरावा तयार केला असून याबाबत समितीच्या वतीनं आयुक्तांकडे कडक कारवाईची मागणी करण्यात येणार आहे. हिंदू जनसंघर्ष समितीनं आज सकाळी नगररचना विभागाला अधिकृत भेट दिली, पण ऑफिसमध्ये पोहोचताच समोर आलेले चित्र धक्कादायक होते. 11 सव्वा 11 वाजेपर्यंत एकही अधिकारी कार्यालयात हजर नव्हता. कर्मचाऱ्यांकडून साहेब बाहेर गेलेत, आत्ताच आले होते अशा टोलवाटोलवीची उत्तरे मिळाली. याच दरम्यान आणखीन एक मोठी अनियमितता दिसून आली. कुठल्याही कर्मचाऱ्याच्या गळ्यात I card नव्हते. 2च दिवसांपूर्वी आयुक्तांनी I card बंधनकारक असल्याचे आदेश दिले असतानाही विभागात नियमाचा फज्जा उडालेला दिसला. हालचाल रजिस्टर तपासल्यावर तर संपूर्ण कारभाराचं गांभीर्य स्पष्ट झालं. फक्त एका कर्मचाऱ्याचीच नोंद, बाकी सर्व पानं रिकामी. समितीनं या प्रकाराचा थेट व्हिडिओ पुरावा नोंदवून ठेवला असून आजच आयुक्तांची भेट घेऊन संबंधित अधिकाऱ्यांकडून स्पष्टीकरण आणि कडक कारवाईची मागणी करण्यात येणार आहे. जनतेच्या हक्कांशी खेळ करणाऱ्या ढिसाळ प्रशासनाविरोधात लढा सुरूच राहणार असा इशारा हिंदू जनसंघर्ष समितीनं दिला आहे.
तुम्ही कोण मामा? तुम्ही कोण आहे? तुमचं I card कुठं आहे?
I card बनवायला दिले मी कालच.
हां, मग खराब घालायचं हो.
खराब झालेलं आहे ते बनवायला दिले. खराब ते.
तुम्ही कोण आहे कसं कळायचं आम्हाला?
प्रवेशच नाहीच.
कुठे गेले?
काय नाही, सकाळपासून काय कल्पना नाही.
अहो सकाळपासून ती नोकरीला आहेत का कशाला आहेत?
बरोबर आहे.
त्या त्या टायमिंगला इथे यायला पाहिजे ना तिने.
काय तर काय तर साहेब विचारतो.
अहो दरवेळेला आम्ही नागरिकांनी यायचं, येऊन येऊन थडकून जायचं इथं.
विचारतो की साहेब, 2 मिनिटं विचारतो, 2 मिनिटं.
रजेवर आहेत तर रजेवर आहेत म्हणून सांगायचं तिने.
बरोबर आहे, विचारतो की साहेब.
ती खुर्ची रिकामी झाली. टायमिंग दाखव. हे जर 11 वाजून 5 मिनिटं झाल्यात, एकही अधिकारी जागेवर नाही. इकडे कोण असे जात्या?
ते हे असतात इलेक्शनच्या कामाला गेले.
इलेक्शनच्या कामात अरे ऑफिसमध्ये येऊन जायचं ना तिने.
नाही नाही, गेली की ऑफिसमध्ये.
मग हालचाल रजिस्टरमध्ये नोंद नाही त्यांची. आज आपण इथं हिंदू जनसंघर्ष समितीच्या वतीनं काही आपण निवेदन याच्या अगोदर दिली होती की तक्रार अर्ज दिली होती, तर त्या संदर्भात आज संबंधित अधिकाऱ्यांनी आपल्याला इथं बोलवलं होतं. कारण आता 11 सव्वा 11 वाजले तरी एकही अधिकारी या ऑफिसमध्ये नगररचना विभागामध्ये हजर नाही आहे. आत्ता तुम्हाला सगळ्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल की सगळ्या खुर्च्या रिकाम्या आहेत, काही कर्मचारी इथं आहेत तर त्यांच्या गळ्यामध्ये त्यांचा आय कार्डही नाही. तर अशा पद्धतीने हा भोंगळ कारभार चालू आहे. आज आम्ही या संदर्भात आयुक्तांची आज तात्काळ बैठक घेणार आहोत आणि या संदर्भात त्यांना जाब विचारणार आहोत.